खुशखबर, खुशखबर, खुशखबर! SP dance sports club व भारतीय युवा विकास प्रतिष्ठान घेऊन येत आहे तुम्हा सर्वांसाठी सुवर्ण संधी. या सुवर्ण संधीचा लाभ घेण्यासाठी उन्हाळी शिबिर समर कॅम्प आयोजित. प्रिय विद्यार्थी मित्र हो, आपण खास उन्हाळी सुट्टीचा खेळ मनोरंजनातून आनंद लुटण्याकरिता, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासकरिता उन्हाळी शिबिराचे आयोजन केले आहे. आतापर्यंत समर कॅम्पच्या माध्यमातून गेल्या 25 वर्षापासून हजारो विद्यार्थी घडविले आहे. क्लबतर्फे अनेक विद्यार्थी राष्ट्रस्तरीय, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकले आहेत. या शिबिरामध्ये 5 वर्षापासून ते 18 वयोगटातील मुलामुलीकरिता प्रवेश दिला जाईल. या उन्हाळी शिबिरामध्ये athletics, football, cricket, badminton, skating, judo, karate, swimming, gymnastic, लाठीकाठी, रस्सीखेच, रोल बॉल, योगासन, सूर्यनमस्कार, संस्कार वर्ग, physical fitness, funny game, rifle shooting व dance, acting, fashion show, modelling तसेच गायन अशा विविध कला गुणदर्शन स्पर्धा आयोजित केल्या आहेत व प्रशिक्षण देण्यात येणार आहेत. तर त्वरा करा, प्रवेश मर्यादितच आहेत. वाट कसली बघताय? चला, आजच प्रवेश घेऊया. प्रवेशकरिता संपर्क: मुख्य प्रशिक्षक युसुफ पिरजादे, मोबाईल नंबर 9890869814. संपर्क साधावा.
पिरजादे, 9890869814 हा दूरध्वनी क्रमांक आहे, भ्रमणध्वनी क्रमांक. या नंबरवरती क्रमांक संपर्क करावा आणि उन्हाळ्या शिबिरमध्ये जास्तीत जास्त मुलामुलांनी सहभागी घ्यावा असे सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.